कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अंकशास्त्रानुसार काही अंक आहेत ते तुम्हाला तुमची प्रगती होऊन देत नाही. कोणते अंक आहेत बरं ते? तर चला आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. पण जे अंक मी तुम्हाला सांगणार आहे आहे त्या अंकाशी रिलेटेड काहीतरी एक गोष्ट सांगणार आहे आणि तुम्हाला ते इमॅजिन करायचं आहे किंवा तुम्हाला ते शोधून काढायचं आहे. ठीक आहे, तर चला त्याआधी कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये आपण हे अंक बघू शकतो. तुमचा मोबाईल नंबर, घर नंबर, त्याचबरोबर अकाउंट नंबर, तुमचा गाडी नंबर, ह्या सगळ्याशी रिलेटेड ते आहे. तर असं म्हणतात की तीन ग्रह जे आहेत ते अशारीरिक ग्रह आहेत, पापग्रह आहेत आणि त्या पापग्रहांमधले जे तीन ग्रह आहेत ते आहेत शनी, राहू आणि केतू, ज्यांचा परिणाम शक्यतो आपण असं म्हणतो की वाईटच होतो, पण असं नाही आहे. त्याचे परिणाम चांगले पण आहे आणि वाईट पण आहेत. पण कोश कशा प्रकारे वाईट आहे आणि त्यांचे रिलेटेड अंक, त्यांच्या संबंधित जे अंक आहेत ते कोणते आहेत ते तुम्हाला मला कमेंटमध्ये लिहून सांगायचे आहेत आणि बघूया तुम्ही किती ते फाइंड आउट करू शकता. त्याचबरोबर ह्याची पुढची माहिती आहे जी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण शनी, राहू आणि केतू यांना रिलेटेड, यांच्या संबंधित जे अंक आहेत हे अंक कशा प्रकारे आपल्या अकाउंट नंबरमध्ये, आपल्या मोबाईल नंबरमध्ये ते कुठे कसे बघायचे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला ह्या रिलेटेड तुमची पर्सनल गोष्ट जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता आणि आपल्या पेजला फॉलो नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.